वाचलं, बरोबर आहे. हस्तांतरण करण्याआधी आणि हस्तांतरण झाल्यानंतर हे जे आपल्याला जबाबदारी आहे आपली, हे पूर्ण आपल्याला निभवणे आहे. त्यासाठी की पाण्याचा अपयोग होऊ नये, पाण्याचा योग्य रीतीने वापर व्हावा, त्याचा सदुपयोग व्हावा आणि या योजनेचा जसा फायदा झाला आपल्याला, समोरून पण आपल्याला व्हावा. जर पैसाच नसेल, तुमची दुरुस्ती करायसाठी पैसाच नसेल, तुम्ही पाणीपट्टी भरत नसेल तर मग होईल का? किती दिवस चालेल? जशी शासनाने आपल्यापर्यंत घरपर्यंत आणून दिला योजना, तर ती कोणी आपली जबाबदारी आहे ना. पुन्हा तीच परिस्थिती आणायची आहे का आपल्याला? डबल गुंड घेऊन जायचं किंवा सरकारी नळ जायचं आणायचे आहे का?
नाही. नाही.
नाही आणायचे आहे ना.
नाही.
मग एवढ्यासाठी करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल?
नाही आणायचं ना.
आपल्याला समजा लागेल, आपल्याला जनजागृती करायला लागेल, आपल्याला याचे महत्व समजून घ्यायला लागेल, पाणी या विषयावर साक्षर व्हावं लागेल, ज्ञान व्हावं लागेल.
लोक मूर्ख मानतच नाही ना. हे रोज शिवा खाते, तू रोज शिवा खाते, हे रोज खाते. आता काय करते, आदत पडली.
हा, प्रति व्यक्ती
आदत सुरू केली आहे पाणी सोडल्यावर.
त्याला म्हणतो ना, साक्षर नसल्यामुळे हा पाणी. मी म्हटलं असतं तुम्हाला, म्हणजे गैरसमजच आहे आपल्या, अशा काही गैरसमज आहे. जास्त पाणी दिल्यामुळे जास्त उत्पन्न येते बा, जास्त फवारणी मारल्यामुळे असं होत.